सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज या ठिकाणी श्रद्धा होंडा आयोजित हा कस्टमर मीट आणि प्रायव्हेट वर्कशॉप मीट सोहळा आणि या दिमाखदार सोहळ्याच्या पाठीमागं उद्योजकीय वाटचाल करत असताना एक टेक्निशियन ते उद्योजक हा संघर्षमय प्रवास आणि या संघर्षमय प्रवासाचं आजचं हे ग्रेट अट्रॅक्शन असलेले आणि सहकारामध्ये, उद्योगामध्ये वाटचाल करू पाहणाऱ्या तमाम उद्योगांसाठी नेहमीच मार्गदर्शक असलेले आदरणीय सरोदे मामांची संघर्षमय वाटचाल आणि याच्या ह्या कार्यक्रमाचं प्रास्ताविकातून कळत असतो आयोजनाचा हेतू, प्रास्ताविकातून कळत असतो आयोजनाचा हेतू आणि प्रास्ताविकच बांधत असतो नियोजनाचा सेतू. आणि आजचा हा सेतू सांधण्याचं काम, सेतू बांधण्याचं महत्भाग्य माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलं. त्याबद्दल श्रद्धा होंडा शोरूमचे सर्व स्टाफ, विशेषतः सरोदे मामा, त्यांचं कुटुंबीय, आपणा सर्वांचंच मी या ठिकाणी स्वागत करतो, तुमच्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी या प्रास्ताविकाच्या.